नमस्कार, मी निखिल सुक्रे, NavaRashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. दहा तारखेच्या रात्री बुधवार पेठेमध्ये एक मोठं कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. पुणे पोलिसांनी आतापर्यंत सर्वात मोठं म्हणता येईल अशा प्रकारचं ऑपरेशन या ठिकाणी केलं आणि यामधून काही संशयित अल्पवयीन तरुणींना जे आहे ते ताब्यात सुद्धा घेण्यात आलं. हे ऑपरेशन जवळपास तीन ते चार तास चाललं आणि यामधून बरेचशी घरांची जी आहे ती चौकशी करण्यात आली, महिलांची चौकशी करण्यात आली. बुधवार पेठ हा रेड लाईट एरिया म्हणून ओळखला जाणारा भाग आहे आणि या भागामध्ये हे कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. त्यामुळे सगळीकडे या भागामध्ये काय घडलं याची चर्चा आहे. याच संदर्भात संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्याकडे सामाजिक कार्यकर्ता तेजस्वी मॅडम आहेत. तर काय सांगाल, इथं कोम्बिंग ऑपरेशन मोठं करण्यात आलेलं आहे आणि तुम्ही हे सगळं पाहिलं, नेमकं काय घडलं, कशा पद्धतीने घडलं?
म्हणजे मी पाहिलं नाही, कारण हे रात्री झालेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला ह्याची सगळ्याची माहिती मिळाली महिलांकडनंच आणि स्थानिक जे इथे रहिवासी आहेत त्यांच्याकडनं की असं असं झालेलं आहे रात्री म्हणून, आणि काही फोटो पण त्यांनी पाठवले होते, त्याच्यावरनं कळलं. आणि मग जेव्हा चौकशी केली, ज्या मुलींना नेण्यात आलं त्यांच्या पालकांशी पण आम्ही बोललो आणि तेव्हा खरं काय झालंय ते समोर आलं. कोम्बिंग ऑपरेशन पोलिसांच्या कारवाया इथे होत असतात, त्याला आम्ही कधीही ऑब्जेक्शन घेतलेलं नाही आहे. लहान मुली धंद्याला जबरदस्तीने आणणं किंवा इथे बांगलादेशी महिलांच्या विरोधात कारवाया होतात किंवा आता सध्या काही वर्षापासून, गेल्या दोन वर्षापासून ड्रग्सच्या संदर्भात इथं कारवाया होतात, त्या जरूर व्हाव्यात. या चुकीच्या ज्या वृत्ती आहेत त्यांना आळा घालणं हे पोलिसांचं काम आहे आणि ते करतायत, त्याच्याबद्दल कुठेच काहीच ऑब्जेक्शन नाही आहे. पण परवाच्या कारवाईमध्ये ज्या चार अल्पवयीन मुलींची सुटका केली असं जे पोलीस म्हणतायत ते चुकीचं आहे, कारण त्यांची सुटका करायचा काही संबंध नाही आहे. त्या जबरदस्तीने धंद्यात आणल्या गेलेल्या नाही आहेत, त्या धंद्यातल्या मुली नाही आहेत, त्या शाळेत शिकणाऱ्या मुली आहेत. त्यामुळे ते जे घडलेलं आहे ते खूप दुर्दैवी आहे असं आमचं मत आहे.
बरं, बुधवार पेठ हा रेड लाईट एरिया म्हणून खरं तर सगळीकडे चर्चा होते, ओळख आहे या सगळ्या भागाची. या भागामध्ये रहिवासी राहतात मोठ्या प्रमाणामध्ये, कारण काय आहे की व्यवसाय म्हणून लाईटचा इकडे मोठ्या प्रमाणात व्यवसाय, सगळे व्यावसायिकच राहतात असं म्हटलं जातं. रहिवासी एरिया हा
हा रहिवासीच एरिया आहे. आपल्याकडे रेड लाईट एरिया असा नोटिफाईड एरिया कुठेही नाही आहे भारतात. आणि त्याला दुर्दैव असं आहे की कायदा जो आहे जो अतिशय अस्पष्ट आहे धंदा करणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीत, त्या त्याच्यामध्ये जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत हे दुर्दैवी चक्र चालू राहणार आहे. इथे ही जुनी वसाहत आहे, इथे अनेक रहिवासी, दुकानदार, व्यापारी, हॉटेलं आहेत, जिथे काम करणारे असंख्य लोक आहेत, यांनाही हकनाक या सगळ्या प्रक्रियेला बळी पडावं लागतंय की त्यांचा काही चूक नसताना. त्यामुळे त्याचा विचार नक्कीच व्हावा असं वाटतंय.
तुम्ही आता उल्लेख केला की चूक नसताना लोकांना या सगळ्या प्रक्रियेमधून सामोरे जावं लागते, त्याचा त्रास लोकांना होतोय.
तुम्ही याबद्दल काय ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, काय अर्ज प्रक्रिया सुरू केलेली आहे? कारण मानवाधिकार कायद्यानुसार सुद्धा याच्यामध्ये तुम्ही ऑब्जेक्शन घेतले असं ऐकण्यात आलं. नेमकं काय ही प्रक्रिया असणार आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने समोर जाणार आहात?
एकतर आता आज आमच्या इथल्या स्थानिक सगळ्या लोकांशी चर्चा झालेली आहे. अनेक लोक आहेत की जे आमच्याबरोबर पोलिसांशी बोलायला यायला तयार आहेत. आम्ही निवेदन देणार आहोत पोलिसांना की हे जे घडलेलं आहे ते दुर्दैवी आहे. तुमच्या कारवाईला हा विरोध नाही आहे, पण ज्या कारवाईमध्ये निरपराध चार अल्पवयीन मुलींना तुम्ही घेऊन गेलेला आहेत त्यांना तातडीने पालकांच्या स्वाधीन करावं. ह्याच्यासाठी आज संध्याकाळपर्यंत मला असं वाटतं की इथले सगळे स्थानिक येऊ आम्ही एकत्र आणि पोलिसांना निवेदन दिलं जाईल. त्याचप्रमाणे National Network of Sex Worker जे आहे, जी देशव्यापी संस्था आहे, नेटवर्क आहे, वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या सुरक्षा आणि अधिकारांसाठी काम करते, त्यांच्याही मार्फत आम्ही निवेदन देणार आहोत.
याला जोडून एक महत्त्वाचा विषय आहे की काही दिवसांपूर्वी एका बांगलादेशी तरुणीनं पोलिसांकडे तक्रार केली होती असं समोर आलेलं आहे आणि त्या पोलीस एका पोलीस अधिकाऱ्यानेच चक्क त्या महिलेला मदत करण्याऐवजी त्या ज्या वेश्या व्यवसाय चालवणारे व्यक्ती आहेत त्या व्यक्तीला मदत केल्याचं समोर आलेलं आहे. अधिकारी सस्पेंड करण्यात आलेले आहेत. आपलं काय मत आहे या सगळ्यामध्ये? पोलिसांचा व्यवहार बरोबर आहे का? त्यांचा व्यवहार कशा पद्धतीने राहिलेला आहे? त्या महिलेच्या बद्दलची आणखी काही तुमच्यामध्ये काही चर्चा इकडे काही गोष्टी करण्यात आलेल्या होत्या का?
कुठल्याही यंत्रणेमध्ये भ्रष्टाचार हा चुकीचाच आहे. ज्या यंत्रणेने न्याय द्यायला हवा, संरक्षण द्यायला हवं, तिथे जर भ्रष्टाचार होत असेल तर ती नक्कीच निषेध करण्यासारखी आणि कारवाई करण्यासारखी बाब होती. त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली हे नक्कीच स्वागतार्ह आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे आणि हे व्हायला हवं, त्याच्यामध्ये कुठलाही ऑब्जेक्शन घेण्याचं ज्या अर्थी कारवाई झाली आणि हे झालंय, समोर आलंय, त्या अर्थी ह्या घटना घडत असणार आहेत.
पण अशा पद्धतीने होतं हे खरं तर
याच्याविषयी फक्त खूप मोकळेपणाने कोणी बोलत नाही, कारण ती दहशत पण असते.
आर्थिक व्यवहार झाल्याचं देखील समोर येतं याच्यामध्ये काहीतरी.
हो, या केसमध्ये समोर आलेलं आहे आणि म्हणून तर कारवाई झाली आणि ते करायलाच हवी होती. म्हणजे ते ते स्वागत केलेलंच आहे आम्ही त्याचं. आणि होऊ नये या दृष्टीने पण आपल्याला इथे पोलिसांनी सतत त्यांचं नियंत्रण असणं गरजेचं आहे, पण ते प्रोटेक्शनसाठी असावं, ते निरपराध लोकांना शासन करण्यासाठी नसावं, एवढंच आमचं म्हणणं आहे.
शेवटचा प्रश्न, आपण खरं तर इथं काम करता असं सांगत आहात, कशा पद्धतीने आपण या लोकांची मदत करत आहात? खरं तर वेश्या व्यवसायामध्ये अनेक प्रॉब्लेम या सगळ्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया सामोरं जात असतात. कशा पद्धतीने तुम्ही त्यांची मदत करत असता? काही जागृती मोहीम असते का? कशा पद्धतीने त्यांची काही तुमच्याकडे काही डॉक्युमेंटेशन होतं का या सगळ्या गोष्टीचं? हे लोकांपर्यंत किंवा पोलिसांना कशा पद्धतीने आपण मदत करतो? या भागामध्ये अनेक आता ड्रग्सचं सुद्धा समोर येताना पाहायला मिळतंय, कशा पद्धतीने आपण ह्या कारवाईला मदत करत असतो?
म्हणजे संस्थेचा हा हेतू नेहमीच राहिला आहे. आम्ही पोलिसांच्या बरोबर नो मायनर कॅम्पेन राबवलेली आहे, तिथं वर्षानुवर्ष राबवली आहेत. त्यामुळे मायनर मुली इथे धंद्यात येण्याचं प्रमाण हे प्रचंड कमी झालं आहे. आता रेकॉर्डमध्ये आढळते का नाही इथपर्यंत ती व्यवस्था गेलेली आहे. इथं होणारी हिंसा पोलीस पोलिसांच्या मदतीने किंवा इथे येणाऱ्या जे कस्टमर हिंसा करायचे महिलांना ती ऑलमोस्ट आता संपलेली आहे. धंद्याची जी शोषण व्यवस्था होती त्यालाही खूप आळा बसलाय. आता बऱ्याचशा महिला स्वतःहून धंद्याला ज्या आलेल्या आहेत त्यांनी इथं स्वतः रेंटनी घरं घेत आहेत आणि धंदा करतायत. म्हणजे हे सगळं बदल झालेला आहे. आता इथं इतक्या वर्ष काम केलेल्यानंतर संघटनेला हे सगळे बदल दिसत आहेत आणि ह्याला पोलिसांच्या बरोबर नक्कीच आम्ही सहकार्य केलं आहे. बायका स्वतः जाऊन पण पोलिसांना कितीतरी वेळा सांगितलेलं आहे आणि पोलिसांनी सोडवलेलं आहे. जबरदस्तीने फक्त मायनर नाही, कुठलीही महिला जरी आली असली, सज्ञान असली तरी सुद्धा तिच्यावरही पोलिसांनी येऊन तिला संरक्षण द्यावं हे केलेलं आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल कुठेच प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम तिथे सुरू होते की जिथे निराकारण जे जे निरपराध व्यक्ती आहेत त्यांना त्याचा त्रास होतो.
धन्यवाद मॅडम आमच्यासोबत बोलल्याबद्दल. खरं तर बुधवार पेठ हा फक्त रेड लाईट एरिया नसून इथं मोठमोठे व्यवसाय चालू असतात. लाईटचा फार मोठा खप या ठिकाणावरूनच होतो. पुस्तकांची फार मोठी विक्री आणि छपाई देखील बुधवार पेठेमधूनच होते. याबरोबरच आणखी मोठमोठे उद्योग या ठिकाणी चाललेले असतात. लोक रहिवासी देखील बुधवार पेठेमध्ये आहेत. त्यामुळे बुधवार पेठेला फक्त रेड लाईट एरिया म्हणून पाहिलं जाऊ नये, तर यामध्ये राहणाऱ्या लोकांकडे कुठेतरी माणूस म्हणून देखील पाहिलं जावं, त्यांना मानव अधिकार देण्यात यावेत आणि ते त्यांच्याकडे आहेत, त्यांची अंमलबजावणी देखील झाली पाहिजे, अशा प्रकारची जी एक भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, त्यामुळे जुळून राहा NavaRashtra सोबत. धन्यवाद.
सगळ्यांचं आधार कार्ड चेक केलेलं आहे आणि नंबर पण घेतले, आमचं नाव घेतले, कुठून आले ते विचारले आणि अ, इथं बांगलादेशी कोण आहे का म्हणून विचारले. आम्हाला माहीत नाही म्हटलं. सगळ्यांचं घर चेक केले, हा रूम बिम सगळं घर सगळे चेक केले करून ते एक ते दोन तास बाहेर बसवले आणि कारवाई केले. सगळं कुठून आले काय आहे तर सगळं विचारून सगळं हे केले.
काय तोडफोड, मारामारी पोलिसांकडून काय झालं का?
नाही नाही, कोणाला कोणी मारलं नाहीये. त्यांचं का काम बरोबर करून गेलं त्याने आणि झालं.
किती वेळ कारवाई चालू होती?
दोन तीस.
याचा
दोन तीन तास.
हा,
काही परिणाम होतोय आता तुम्हाला मिळकत मिळण्यामध्ये काही परिणाम होतोय सध्या या सगळ्या कारवाईचा?
तेच ना, कस्टमरचा प्रॉब्लेम आहे. ते पब्लिक घाबरतंय. असं न्यू न्यूजमध्ये बघितलं तर माणसं बोलणारच ना, तिकडे गेलं तर प्रॉब्लेम झा होणार आहे. सगळ्या कस्टमरला पण बसवलं आहे ना, ते बघून आमच्याकडे येणार पण नाही आहे. पब्लिक बी का कम झाले. दिवसभर थांबले तर बी काम होत नाही आहे.
तुम्ही एकंदरीत म्हणजे आता हा जे तुम्ही काम करताय हे सर्व या कामावरतीच अवलंबून आहे का तुमचं घर?
हो.
इथे बांगलादेशी तरुणी सुद्धा आहेत का?
आहे ना इथं, मला माहीत नाही आहे.
आपण जर तुम्हाला अशा वेळेस माहिती पडते की इथे बांगलादेशी तरुणी आहे, तर तुम्ही पोलिसांना मदत करता का?
कराल की.
करता.
काल रात्री बुधवार पेठ या परिसरामध्ये एक चांगली कॉम्बिंग ऑपरेशनचे आयोजन करण्यात आलं. याच्यामध्ये तीन डी सी पी, आठ ए सी पी, बावीस पी I, पंचावन्न अधिकारी आणि सहाशे कॉन्स्टेबल्स असा समावेश करण्यात आला. आणि या दरम्यान या पूर्ण भागामध्ये नाकाबंदी लावून आणि या भागाचे एक्केचाळीस बिल्डिंग यांच्यामध्ये जे आहे ते कॉम्बिंग करण्यात आला. या दरम्यान जवळजवळ सातशेपेक्षा जास्त महिला पुरुष जे त्या ठिकाणी होते त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. या कारवाई दरम्यान दोन बांगलादेशी महिला पण इथे मिळालेल्या आहे, काही अल्पवयीन मुली मिळालेल्या आहे, त्यांचे सर व्हेरिफिकेशनचे काम चालू आहे. तसेच एक माणसाकडे जे आहे सात ग्राम चरस आणि तीन ड्रग्सचे इंजेक्शन मिळालं होता, त्यांच्यावर एन डी पी एसचे पण कारवाई करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची कारवाई त्या भागामध्ये आता पुढील भविष्यातही होत राहणार आहे, ज्यांच्यामुळे कोणीही मायनर गर्ल्सला या प्रोस्टिट्यूशनमध्ये आणणार नाही किंवा ड्रग्स वगैरेचे तिथे जे आहे ते सेल वगैरे होणार नाही. यासाठी जे आहे ते पोलीसकडून तिथे भविष्यामध्येही अशा प्रकारचे कॉम्बिंग आयोजित करण्यात येणार आहे. Thank you.